पुणे लोकसभा निवडणूक लढण्याच्या चर्चांवर फडणवीसांनी मौन सोडलंय. पुण्यावर माझं विशेष प्रेम आहे, मात्र पुणे लोकसभा लढणार नाही असं ते म्हणाले आहेत. देशात नरेंद्र मोदींची हवा आहे हे लक्षात घ्यावं लागेल, त्यामुळे लोकसभेच्या 40 जागा पार करणारच असं वक्तव्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलंय. मंत्री chhagan bhujbal आणि मनोज जरांगे यांच्यातील वादामुळे ओबीसी मराठा समाजात दुफळी निर्माण होतीये असं वक्तव्य मंत्री गिरीश महाजनांनी केलंय. दोघांनीही कुठेतरी थांबलं पाहिजे असा सल्लाही त्यांनी दिलाय. अजित पवार आज पुणे दौऱ्यावर आहेत. हडपसर विधानसभा मतदारसंघात विकास कामांची पाहणी ते करणार आहेत. मांजरी भागात ते विकास कामांची पाहणी करतायत. आज वंचित बहुजन आघाडीच्या राज्य कमिटीची बैठक पार पडणार आहे. लोकसभा निवडणुकीत राज्यातील 30 जागांवर लढण्याची वंचितची तयारी असल्याचं समजतंय. आजची बैठक त्यामुळे महत्त्वाची आहे. सलीम कुत्तासोबत व्हायरल झालेल्या व्हिडिओ प्रकरणी सुधाकर बडगुजर यांच्यासह 18 जणांची आज चौकशी होणार आहे. नाशिक पोलिसांच्या चौकशीत भाजप पदाधिकारी व्यंकटेश मोरे यांचीही चौकशी करण्यात आली आहे. सलग 3 दिवसांच्या सुट्टीनंतर न्यायालय आज सुरू होत आहे. त्यामुळे सुनील केदार यांच्या जामीन आणि शिक्षेबाबत सत्र न्यायालयात सुनावणी होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. राज्य मागासवर्ग आयोगाची उद्या पुण्यात बैठक होणार आहे. मराठा समाजाच्या सर्वेक्षणातील अटी आणि संदर्भ बदलण्याची शक्यता आहे. त्यामुळे या बैठकीकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागून राहिलंय. लातूरच्या गादवडचे मराठे 70 ट्रॅक्टर घेऊन मुंबईला जाणार आहेत. गावातील मराठा समाजाच्या बैठकीत हा निर्णय झालाय. 20 जानेवारीला हे संपूर्ण मराठा बांधव ट्रॅक्टर आणि साधनसामुग्रीसह मुंबईकडे रवाना होणार आहेत. मनोज जरांगे पाटील यांचे 26 जानेवारी 2024 पासून मुंबईत उपोषण सुरू होत आहे. उपोषणाच्या नियोजनासाठी आज मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसळकर आणि पालिका आयुक्त इक्बाल सिंग चहल यांना पत्र देण्यात आलं आहे. शत्रूच्या काळजात धडकी भरवणारी INS Imphal ही युद्धनौका आजपासून नौदलाच्या ताफ्यामध्ये दाखल होणार आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंहांच्या हस्ते याचं मुंबईमध्ये उद्घाटन होईल. राज्यातील पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण, विदर्भ या भागामध्ये जलसाठे मागील वर्षाच्या तुलनेत कमी झालेत. त्यामुळे राज्यावर जलसंकट असून जुलै 2024 पर्यंत धरणांमधील पाणी टिकवण्यासाठी नियोजन करावे अशा सूचना अजित पवारांनी दिल्या आहेत. पुणे शहरात नवं विमानतळ झाल्यानंतर या शहराचा वेगानं विकास होईल असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. ज्यांच्या या विमानतळाच्या कामामध्ये जमिनी जातील त्यांना भरघोस मोबदला दिला जाईल असंही त्यांनी सांगितलंय.
उत्तर भारतामध्ये जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पश्चिमी चक्रवात सक्रिय राहणार आहे. त्यामुळे राज्यात नववर्ष कडाक्याची थंडी घेऊन येणार आहे. सोमवारी राज्यातील बहुतांश ठिकाणचं तापमान हे 12 अंशापर्यंत खाली घसरलं होतं. मुंबईतील कुलाब्यासह माझगाव वरळी परिसरात सोमवारी वायू प्रदूषणात पुन्हा मोठी वाढ झाली. हवा गुणवत्ता निर्देशांक 200 पार गेल्यानं हवा घातक ठरली आहे. दक्षिण मुंबईतील कुलाबा भागात सलग 2 दिवस AQIनं 200 पार मजल मारली आहे. जळगावात कोरोनाच्या JN.1 पहिला पॉझिटिव्ह रुग्ण आढळला आहे. भुसावळ येथील कुर्हे पानाचे या ठिकाणी हा रहिवासी राहतो आणि रुग्णाच्या संपर्कातील 14 जणांची सुद्धा या प्रकरणी तपासणी करण्यात आली आहे. राज्यात कोरोनाचे नवीन 28 रुग्ण आढळून आले असून त्यातील मुंबईतील 13 तर ठाण्यातील 8 नवे रुग्ण आहेत. सोमवारी 13 रुग्ण बरे होऊन घरी गेल्यामुळे आरोग्य विभागाकडून अशा प्रकारे सांगण्यात आलंय. गेल्या काही वर्षांमध्ये डेंग्यूच्या संसर्गाचं प्रमाण वाढताना दिसतंय. त्यासाठी बीजे वैद्यकीय महाविद्यालय आणि पुणे नॉलेज क्लस्टर यांच्या संयुक्त प्रकल्पाद्वारे लसीवरील संशोधनाला सुरुवात करण्यात आली आहे. म्हाडाने मुंबईतील सायन कोळीवाडा परिसरात असलेल्या 11 एकरच्या वसाहतीचा पुनर्विकास करण्याचा निर्णय घेतलाय. सामान्यांना मोठ्या प्रमाणात परवडणाऱ्या घरांचा प्रकल्प त्यामुळे उभा करता येणार आहे. म्हाडाच्या कोकण मंडळानं सप्टेंबर महिन्यामध्ये 5311 घरांची सोडत काढली होती. ही सोडत सुरुवातीला ऑक्टोबर महिन्यात पार पडली होती, पण अपेक्षित प्रतिसाद न मिळाल्यानं अर्जासाठी कालावधी वाढवल्यानं सोडत पुढे ढकलण्यात आली. मध्य रेल्वेच्या व्यवस्थापकांनी सातारा मिरज कोल्हापूर रेल्वे मार्गाची पाहणी केली आहे. लोहमार्गाचं दुहेरीकरण, इंटरलॉकिंग इत्यादी कामं सध्या सुरू आहेत. मुंबई कोल्हापूर वंदे भारत एक्सप्रेस जानेवारी अखेर सुरू असल्याचं त्यांनी सांगितलंय. दुहेरीकरणाच्या कामासाठी आलेल्या मेगा ब्लॉकचा मोठा परिणाम कोल्हापूर मिरज मार्गावरील रेल्वे सेवेवरती होणार आहे. या कामासाठी 8 एक्सप्रेस 26 डिसेंबर ते 6 जानेवारी या कालावधीत रद्द करण्यात आल्या आहेत. शासकीय जमीन अतिक्रमण मुक्त करण्यासाठी नवी मुंबई महानगरपालिकेनं पुढाकार घेतला असून नव्या वर्षात धडक मोहीम हाती घेण्यात आली आहे. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाकडून मीरा भाईंदर मेट्रो 9 साठी उत्तन येथे जागा अंतिम करण्यात आली होती, पण ही मार्गिका गावातून जाणार आहे. त्यामुळे 500हून अधिक घरं बाधित होत असल्यानं स्थानिकांनी या मार्गिकेला विरोध केला आहे. लोकलसह मेल एक्सप्रेस आणि रेल्वे स्थानकांच्या परिसरातील अनधिकृत फेरीवाल्यांविरोधात मध्य रेल्वेनं मोठी कारवाई केली आहे. गेल्या 8 महिन्यांमध्ये अनधिकृत फेरीवाल्यांविरोधात 24,339 गुन्ह्यांची नोंद झाली आहे.
JN1 व्हेरियंटच्या पार्श्वभूमीवर जालना जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा सज्ज झाली आहे. कोरोना विषाणूच्या नवीन व्हेरियंटच्या पार्श्वभूमीवर जिल्हा सामान्य रुग्णालयात 400 ऑक्सिजन बेडची व्यवस्था करण्यात आली आहे. देशभरात कोरोनाचा JN1 variant वेगानं पसरतोय, त्यामुळे हिंगोली जिल्हा प्रशासन सज्ज झालंय. क्वारंटाईन वॉर्डची स्वच्छता करण्यात आली आहे. स्वतंत्र बेड, ऑक्सिजन, औषधं उपलब्ध करण्याच्या हालचालींना वेग आलाय. आज राज्यभरात दत्त जयंती साजरी केली जाते. सर्वत्र दत्त मंदिरांमध्ये दर्शनासाठी भक्तांची लगबग पाहायला मिळणार आहे. श्री क्षेत्र नरसिंहवाडीमध्ये काल रात्रीपासूनच भक्तांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. नंदुरबारच्या सारंगखेडा येथील दत्त मंदिरात दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय. महानुभाव पंथाचे एकमुखी दत्त मंदिरात हजारो भाविकांच्या उपस्थितीत दत्त जयंती साजरी होते. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी आरक्षणाच्या मागणीसाठी राज्यभरात मराठा बांधवांचा संघर्ष सुरू आहे. दुसरीकडे पुण्याच्या खेड तहसीलदार कार्यालयामध्ये कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी एजंटांमार्फत हजारो रुपयांची लूट सुरू आहे. शनी शिंगणापूर देवस्थान कर्मचाऱ्यांनी संपाचा निर्णय मागे घेतलाय. देवस्थान विश्वस्त आणि कामगार युनियनचे नेते DL Karad यांच्यामध्ये झालेल्या बैठकीत विश्वस्तांनी 10 दिवसांचा कालावधी मागितलाय. लोकसभा निवडणुकांसाठी आम्ही जोरदार तयारी केली आहे. लोकसभेच्या 40 जागा महाविकास आघाडी जिंकेल असा दावा खासदार संजय राऊतांनी केला आहे. वंचितचे नेते प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीतील जागा वाटपावरून महत्त्वपूर्ण विधान केलंय. ठाकरेंच्या शिवसेनेचे महाविकास आघाडीत बिनसलं तर आम्ही दोघेच 24-24 जागा लढू असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे तर्कवितर्कांना उधाण आलंय. आमदार म्हणून मी पक्षाच्या आदेशाने जनतेची सेवा करतो, त्याही पुढे जाऊन जनतेची सेवा करण्यासाठी लोकसभा लढण्याचे आदेश दिले तर मी रिंगणात उतरणार असं आमदार संजय शिरसाटांनी म्हटलंय. पुणे जिल्ह्यातील मावळ लोकसभा मतदारसंघावरती शिवसेना गटानं दावा केलाय. मावळमधून कोणीही नेता पक्ष सोडून गेला नसून ज्याला उमेदवारी मिळेल त्याला जिंकून आणण्याचा निर्धार शिवसेना नेत्यांनी केलाय. शरद पवारांनी यशवंतराव चव्हाणांना विश्वासात न घेता बंड केलं अशी टीका अजित पवारांनी केली होती. त्यावर पवारांनी प्रत्युत्तर दिलंय. तो एकत्रित बसून घेतलेला निर्णय होता असं पवारांनी सांगितलंय. भाजपसोबत जाण्याचा निर्णय योग्यच होता असं उपमुख्यमंत्री अजित पवारांनी म्हटलंय. निर्णय योग्य होता म्हणूनच राष्ट्रवादीतील सगळ्या ज्येष्ठ मंडळींसह नव्या दमाचे आमदार माझ्या बाजूने असल्याचा दावा अजित पवारांनी केलाय. नरेंद्र मोदींशिवाय पंतप्रधान पदाचा चेहरा नाही असं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केलंय. तर विरोधकांचा पंतप्रधानांचा चेहरा कोण आहे असा सवालही त्यांनी यावेळेस उपस्थित केला आहे.
भाजप नेते नारायण राणेंनी उद्धव ठाकरेंवर जहरी टीका केली आहे. उद्धव ठाकरे पागल झाले असून आगामी काळामध्ये महायुतीतला लोकसभेतला मोठं यश मिळेल असा दावा त्यांनी केला आहे. काँग्रेसच्या डोनेट फॉर देश या अभियानाला एक आठवडा पूर्ण झालाय. एका आठवड्यात तब्बल 5 कोटी 35 लाखांचा निधी जमा झाला असून सर्वाधिक 82,48,000 निधी महाराष्ट्रातून जमा झालाय. धारावी पुनर्विकास प्रकल्पामुळे मिळणाऱ्या TDR विक्रीचे अधिकार अदानी समूहाला मिळाल्यानं ठाकरेंनी दंड थोपटले. या मुद्द्यावर भाजपची कोंडी करण्याची रणनीती ठाकरेंनी अवलंबली आहे. पुढारी प्रकाशनाच्या दीपस्तंभ दिवाळी अंकाला सर्वोत्कृष्ट दिवाळी अंक पुरस्कार मिळालाय. नाशिकच्या 10वा मैल इथे आजीचं पुस्तकाचं हॉटेल आणि अक्षरबंध प्रतिष्ठानाच्या वतीनं आयोजित केलेल्या पुस्तक महोत्सवामध्ये हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. ख्रिसमस आणि नवी वर्षाच्या स्वागतासाठी कोकण, गोव्याला आणि इतर पर्यटनस्थळी जाणाऱ्या पर्यटकांची संख्या मोठी आहे. त्यामुळे वाहनांमध्ये आणि किनाऱ्यांवरही पर्यटकांची गर्दी पाहायला मिळते. थंड हवेचं ठिकाण असलेल्या नंदुरबार जिल्ह्यातील तोरणमाळ इथं पर्यटकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. थंडीचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांच्या संख्येत वाढ होताना दिसते. ख्रिसमसच्या धामधुमीत पोलिसांनी त्यांचं काम चोखपणे पार पाडलंय. नाताळच्या निमित्तानं संपूर्ण मुंबई शहरामध्ये पोलिसांचा चोख बंदोबस्त लावण्यात आला होता. सर्व पोलीस ठाणं हद्दीमध्ये 108 ठिकाणी विशेष नाकाबंदीचे आयोजन करण्यात आलं होतं. पंढरपुरातील मौल्यवान चांदीच्या दागिन्यांचं मूल्यांकन रखडलंय. दागिन्यांची ताळेबंदात नोंद नसल्याचं उघड झालंय. त्यामुळे मूल्यांकन होणार कधी असा प्रश्न निर्माण झालाय. परभणी जिल्ह्यावरती दुष्काळाचं सावट आहे. 47% खरीपाचं क्षेत्र पाण्याअभावी सुकून चाललंय. त्यामुळे बळीराजा चिंतातूर झालाय. नंदुरबार बाजार समितीत नाफेड खरेदी केंद्रावरती शुकशुकाट पाहायला मिळतोय. शासनानं ठरवलेल्या हमीभावापेक्षा खासगी व्यापारी अधिक भाव देतात. त्यामुळे शेतकरी खरेदी केंद्रात माल विकत नसून खासगी व्यापाऱ्यांना माल विकणं पसंत आहे. नाशिकच्या लासलगाव बाजार समितीत कांद्याच्या दरामध्ये मोठी घसरण पाहायला मिळते. गेल्या 15 दिवसामध्ये 33 वरून 16 रुपयांवर कांद्याचा दर आलाय. निर्यात बंदीमुळे कांदा उत्पादक संकटात सापडले. कापसाचे भाव गडगडल्यानं शेतकऱ्यांवर कवडीमोल दरानं कापूस विक्री करण्याची वेळ आली आहे. या विक्रीतून कापाशीच्या लागवडीवरती झालेला खर्च निघत नसल्यामुळे त्यांची आर्थिक कोंडी होताना दिसते. नंदुरबार जिल्ह्यातील पपई उत्पादक शेतकरी अडचणीत सापडलाय. लागवडीच्या खर्चापेक्षा पपईला मिळणारा भाव कमी असल्यानं शेतकरी आर्थिक अडचणीत आहे. तर शासनानं यात मध्यस्थी करून पपईला हमीभाव द्यावा अशी मागणी शेतकरी करतायत. जळगाव जिल्ह्यात वातावरणात गारवा वाढत असून याचा रब्बी पिकांवर फायदा होताना दिसतोय. यामुळे रब्बी पीक चांगली बहरली आहे. त्याचबरोबर मका, हरभरा यांना सुद्धा चांगला फायदा होतोय.
अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या धान पिकांचं प्रशासनाने पंचनामे करूनही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये रोष असून शेतकऱ्यांना सरकारविरोधी घोषणाबाजी केली आहे. राज्यातील 13.5 लाख ऊसतोड मजुरांनी ऊसतोड काम बंद आंदोलन सुरू केलंय. जोपर्यंत 400 रुपये प्रति टन ऊसतोडीला मिळत नाहीत तोपर्यंत आम्ही ऊस तोडणार नसल्याचा इशारा त्यांनी दिलाय. बीडच्या अंबेजोगाई तालुक्यात शेतकरी वन्य प्राण्यांमुळे हैराण झाले. बीड जिल्ह्यात सिंचन सुविधा मोठ्या प्रमाणावर नसल्यानं शेतकरी संकटात सापडलाय, तर दुसरीकडे वन्य प्राणी शेतात शिरून हैदोस घालतायत. सोलापुरातील तरुणांनी दुधाच्या हिशोबासाठी विशेष ॲप बनवलाय. दूध ERP नामक ॲपद्वारे आता दुधाचा अचूक हिशोब ठेवता येणार आहे. या ॲपद्वारे आता बिल तयार करणं, त्याची पावती मिळवणं इत्यादी कामं सोपी होणार आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील तनसमाळ या आदिवासी पाड्यावरती राहणाऱ्या आदिवासींना जीवनावश्यक वस्तूंचं वाटप करण्यात आलंय. यावेळेस बालमजुरी, बाल लैंगिक अत्याचार आणि बालविवाह याविषयी जनजागृती करण्यात आली. नंदुरबारच्या नवापूर तालुक्यातील खांडबारा ग्रामीण रुग्णालयात महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस 135 गरजू नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. कोकणातील गडकिल्ल्यांच्या डागडुजीकडे दुर्लक्ष केलं जात आहे. रायगडचं संवर्धनही संथगतीनं सुरू आहे. शासकीय पातळीवर प्रभावी प्रयत्नांची गरज असल्याची भावना शिवप्रेमींनी व्यक्त केली आहे. निर्यात वाढवणं आणि आयात कमी करणं हा राष्ट्रभक्तीचाच एक भाग आहे असं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलंय. देशातील ऑटोमोबाईल उद्योगाची उलाढाल 2014 मध्ये 7 लाख कोटी होती, ती आज 12.5 लाख कोटी रुपयांवर गेली आहे. पुण्यात महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीनं निर्मित मीडिया टॉवरचं उद्घाटन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते करण्यात आलंय. या मीडिया टॉवरला दैनिक पुढारीचे संस्थापक ग. गो. जाधवांचं नाव देण्यात आलंय. कोल्हापूर करवीर तालुक्यातील कुडित्रे येथील यशवंत सहकारी बँकेच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये सत्तांतर झालंय. विद्यमान अध्यक्ष एकनाथ पाटील यांच्या पॅनलला पराभव झालाय. त्याचबरोबर प्रकाश देसाई, अमर पाटील यांच्या पॅनलला 19 जागांवरती विजय मिळालाय. मूळचा रत्नागिरी जिल्ह्यातील मुमके गावाचा रहिवासी असणाऱ्या दाऊदच्या मालमत्तांचा लिलाव होणार आहे. त्यासाठी 5 जानेवारी ही तारीख निश्चित करण्यात आली आहे. यामुळे प्रामुख्याने या जमिनींचा समावेश आहे. उरण परिसरात सिडको विस्तार करण्याच्या विचारात आहे असं असलं तरी उरण आणि परिसरातील चाणजे, केगाव त्याचबरोबर नागावच्या ग्रामस्थांकडून सिडकोला मोठा विरोध होताना दिसतोय.
नाशिकच्या पिंपळगाव बसवंतमध्ये बसवंत हनीबी फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलंय. Green zone Agrochem private limited संचलित बसवंत मधमाशी उद्यान आणि प्रशिक्षण केंद्राच्या हा कार्यक्रम राबवण्यात येतोय. बुलढाणा जिल्ह्यात एसीबीच्या 6 महिन्यात 12 कारवाया समोर आल्यात. उपअधीक्षक शीतल घोगरे यांची धडाकेबाज कामगिरी पाहायला मिळते. 12 ट्रॅपमध्ये 15 लाचखोर अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मुसक्या त्यांनी आवळल्यात. अहमदनगरच्या देहरे शिवारामध्ये रात्रीच्या अंधाराचा अंदाज न आल्यामुळे खोल विहिरीमध्ये बिबट्या पडला. त्यानंतर बिबट्याला सुखरूप विहिरीतून बाहेर काढण्यामध्ये वन विभागाला यश आलंय. हॉटेलमध्ये बसलेल्या एका महिलेला अचानक हृदयविकाराचा झटका आला. त्यानंतर NCC जवानानं तात्काळ त्या महिलेचे प्राण वाचवले. सोलापूरच्या मोहोळ तालुक्यात कामती गावामध्ये ही घटना घडली आहे. अयोध्येतील राम मंदिराच्या तळमजल्यावरील 14 दरवाजांना सुवर्ण झळाळी देण्यात आली आहे. 22 जानेवारीला रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. प्रभू रामचंद्रांचं आजोळ असलेल्या छत्तीसगडहून 3000 टन सुगंधित तांदूळ अयोध्येला रवाना होणार आहेत. श्रीरामाच्या महाभंडाऱ्यामध्ये या तांदळाचा वापर करण्यात येणार आहे. भारत जोडो यात्रेच्या दुसऱ्या टप्प्यात राहुल गांधींसोबत प्रियांका गांधी असणार आहेत. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच ही यात्रा गुजरातमधून सुरू होऊन ईशान्य पूर्वेमध्ये जाणार आहे. संसदेतून निलंबित केल्यानंतरही तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी यांनी उपराष्ट्रपती धनखड यांची पुन्हा नक्कल केली आहे. अशी नक्कल मी हजार वेळा करीन असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. कर्नाटकच्या बंगळुरूमध्ये एका बांधकाम सुरू असलेली इमारत कोसळली आहे. 2 कामगार अडकल्याची भीती व्यक्त केली जाते. शोधकार्य सध्या सुरू आहे. हिंदी महासागरातून भारताकडे निघालेल्या MV केम प्लुटो या जहाजावरील ड्रोन हल्ल्याची चौकशी भारतीय नौदलाकडून केली जाणार आहे. शनिवारच्या ड्रोन हल्ल्यानंतर MV केम प्लुटो जहाज हे सोमवारी मुंबईच्या किनारपट्टीवर पोहोचलंय. 197 कम्युनिकेशन या पेटीएमच्या सहयोगी कंपनीनं 1000 कर्मचाऱ्यांना बाहेरचा रस्ता दाखवलाय. गेल्या काही महिन्यांपासून कॉस्ट कटिंगच्या नावाखाली कर्मचारी कपात सुरू असल्याची माहिती मिळाली आहे. भारतातून होणाऱ्या स्मार्टफोनच्या निर्यातीत वाढ झाली आहे. 2022 साली भारताची स्मार्टफोनची निर्यात 7.2 अब्ज डॉलर्सवर गेली होती. यंदा 93% वाढीसह 13.9 अब्ज डॉलर्सच्या फोनची निर्यात करण्यात भारताला यश मिळालंय. लष्कर प्रमुख मनोज पांडे यांनी जम्मू काश्मीरमधील सुरक्षेचा आढावा घेऊन दहशतवाद्यांविरोधात कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिलेत. पांडे यांनी उच्चपदस्थ अधिकाऱ्यांसमवेत बैठक आयोजित करून महत्त्वपूर्ण चर्चा केली आहे. चेन्नईमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. 2 मैत्रिणींची अतूट प्रेमामुळे लिंग बदल केलाय, पण नंतर एकीनं लग्नाला नकार दिल्यानं खुनाचा प्रकार घडलाय.
गेल्या काही दिवसांपासून सोनं चांदीच्या दरामध्ये चढउतार पाहायला मिळतोय. 10 ग्रॅम शुद्ध सोन्याची किंमत 63,110 रुपये तर चांदीचा दर हा 75,440 रुपये प्रति किलोवर पोहोचला आहे. जगभरात पुन्हा एकदा कोरोना महामारीनं डोकं वर काढलंय. मागील महिन्याभरामध्ये जगभरातील कोरोना रुग्णांच्या संख्येत झपाट्यानं वाढ झाली आहे. चीनमध्येही कोरोनाच्या रुग्णांमध्ये झपाट्यानं वाढ झाली आहे.